Kolhapur आतील सदर बाजार परिसरात खासदार धनंजय महाडिक यांच्या प्रचारार्थ काढलेल्या रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या रॅलीमध्ये महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. रॅली दरम्यान खासदार महाडिक यांनी अभिवादन करत आपल्याला साथ द्यावी असं आवाहन केलं. रॅलीच्या मार्गात दोन्ही बाजूला गर्दी झाली होती. रॅलीतील कार्यकर्ते खासदार महाडिक यांना मतदान करण्यासाठी मतदारांना आवाहन करत होते. एकूणच या रॅलीमुळे सदर बाजार परिसरातील वातावरण राष्ट्रवादीमय झालं होतं.
काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस महाआघाडीचे उमेदवार खासदार धनंजय महाडिक यांच्या प्रचारासाठी सदर बाजार परिसरात रॅली काढण्यात आली. खासदार महाडिक यांचं आगमन होताच फटाक्यांची आतषबाजी करून त्यांचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. निंबाळकर नगरपासून रॅलीला सुरुवात झाली. रस्त्याच्या दोन्ही बाजूला उपस्थित असलेल्यांना खासदार धनंजय महाडिक उघड्या जीपमधून अभिवादन करत होते. रॅलीमध्ये महिला आणि नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. चिमुकल्यांचा उत्साह वाखणण्याजोगा होता. राष्ट्रवादीचं घड्याळ चिन्ह असलेली टोपी आणि खासदार धनंजय महाडिक यांच्या चेहऱ्याचा फोटो असलेला मुखवटा घालून मुलं घड्याळाचा प्रचार करत होती. रॅलीमधील नागरिक आजूबाजूच्या गल्लीतील महिला आणि मतदारांना खासदार धनंजय महाडिक यांना मतदान करण्यासाठी आवाहन करत होते, तर मतदारही खासदार महाडिक यांनाच मतदान करणार असं सांगत होते. या रॅलीमध्ये राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष आर के पोवार, नगरसेवक सत्यजित कदम, सुनील कदम, ईश्वर परमार, सामाजिक कार्यकर्ते मारुती माने, वैभव माने, राष्ट्रवादीचे महेंद्र चव्हाण, माजी नगरसेवक संजय निकम, तुकाराम तेरदाळकर, रहिमान हाकीम, सुनील देसाई, कांतू चौगले, आकाश कांबळे, प्रकाश माने, परसू कांबळे, अमित सोनुले, प्रसाद उगवे, दीपक शेळके, कैलास कांबळे, विजय तेरदाळकर, दिलीप पोवार, अर्जुन सवाई सर्जे, अजय धनवडे, प्रवीण पुजारी, मिलिंद कमके, विजय कांबळे यांच्यासह परिसरातील नागरिक सहभागी झाले होते. रॅलीमध्ये महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. या रॅलीला मिळालेला प्रतिसाद पाहता सदर बाजार परिसरात खासदार महाडिक यांचं पारडं जड झाल्याचं मानलं जात आहे.